नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आत्ता मी सोलापूर लालच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि आता ह्या प्लॉटमध्ये उभा राहत असताना तर तुम्हाला एक सांगण्याचं एक व्हिडिओ ह्यासाठी बनवायचा आहे की सिंगल खोड म्हणजे एक खोड पद्धत आणि बहुखोड पद्धत म्हणजे मल्टिपल खोड म्हणजे आणि सिंगल खोडमध्ये फरक काय असतो किंवा त्याचा खरंच फायदा आहेत किंवा तोटा आहेत का काय, तर ते आपण बघून घेऊ. तर आत्ता ही जी सोलापूर लालची व्हरायटी आहे तर ते जे आत्ता बघायला गेलं तर 2.5 महिने 2.5 वर्ष त्याला त्या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत आणि हे पूर्ण होत असताना आपला पहिला भार ह्याच्यामध्ये पूर्ण झालेला आहे आणि पूर्ण होऊन आता आपण दुसऱ्या भाराची त्या ठिकाणी सेटिंग वगैरे चालू आहे. तुम्ही आता बघू शकता की सेटिंग वगैरे त्या ठिकाणी बऱ्यापैकी सेटिंग आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी त्या ठिकाणी सेटिंग झालेली आहे. लिंबू साईज बऱ्यापैकी सेटिंग झालेली आहे. आता याच्यानंतरनं महत्त्वाचा मुद्दा बोलायचा असा होता की त्याच्यामध्ये जे सिंगल खोड आहे, आता तुम्ही ही बघू शकताय की हे झाड असेल सिंगल स्टेमचं किंवा प्रत्येक खोड जरी तुम्ही बघितलं तरी त्या ठिकाणी अशी सिंगल स्टेम खोड त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत किंवा इकडे जरी बघितलं तरी सिंगल स्टेम. आता याच्यामुळे झालंय काय तुम्हाला सांगतो मी. तर याच्यामध्ये पहिली गोष्ट जी आहे तर इथं तुम्ही बघू शकता की खाली जी वारं फिरणं असेल किंवा खाली कोणतीच घाण तुम्हाला दिसेना, त्याच्यामध्ये जे कीटक असतील किंवा बुरशी असतील हे बसत नाहीत त्याच्यामध्ये. आणि हे न बसल्यामुळे त्या ठिकाणी त्याची कॅनॉपी असेल किंवा त्याची मॅच्युरिटी तुम्ही बघू शकता किंवा त्याचा जो खकापणा आहे, जो खकापणा जो यावा लागतो खोडाला तर तो तुम्ही बघू शकता, कुठेही तुम्हाला हिरवट त्या ठिकाणी दिसणार नाही. तर ही त्याची कॅनॉपी असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे झाडाला जे तुम्ही अन्नद्रव्य देणारे खालून तर ते अपटेक करण्याची जी क्षमता असतील तर ती एका खोडामुळं विभाजली जात नाही. समजा जर तुम्ही 2 किंवा 3 जर तिथं बहुखोड जर पद्धत केली तर त्या ठिकाणी जी अन्नद्रव्य आहेत किंवा जे अन्नसाठा जे निर्माण करणारे तर ती त्या ठिकाणी विभाजून जाणारे, 1 किंवा 2 खोड असेल किंवा 3 खोडामध्ये विभाजून जाणार आहे. त्याच्यामुळे सिंगल खोड करणं गरजेचं आहे. आणि मला एका शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेला की सिंगल खोड आणि बहुखोडमध्ये फरक काय किंवा त्याचे फायदे आणि तोटे. तर फायदे तुम्हाला सांगतो सिंगल खोडचे. सिंगल खोड केल्यामुळे जी झाडाची कॅनॉपी आहे ती चांगली राहते. दुसरी गोष्ट म्हणजे जी बुरशी असतात किंवा ज्या मररोगासाठी ज्या बुरशी आपण म्हणतो फ्युजारियम असेल किंवा सिरोटिसिस्टी असेल तर ह्यांना त्या ठिकाणी शिरण्यासाठी जागा राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याला आपण वॉटरशूट म्हणतो, त्याला आगारा म्हणतो आपण, तर ते निघत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे सिंगल स्टेम जर तुम्ही बेडवरती केली तर तिथं तुम्हाला कोणताही आगारा मिळणार नाही. तुम्ही जर समजा सपाटी लागण करून जर तुम्ही जर बेड चढवायला जर माती जर चढवली तर त्या ठिकाणी तुम्हाला आगारा थोडा थोडा दिसून येतो. का दिसून येतो तर जेव्हा आपण सपाटी लागण करतो तर 1 किंवा 2 डोळं त्याचं मातीमध्ये मुजल्यानंतरनं त्या डोळ्यातून जे फुटणारं वॉटरशूट आहेत किंवा जे आगार असतात तर ते त्या मातीतून निघत असतात. आणि ते आपण जर समजा पावसाळ्यामध्ये जर काढले किंवा जर ह्युमिड वातावरण आहे किंवा जर पावसाळ्याचं वातावरण आहे किंवा कंटिन्युअसली पाऊस चालू आहे, झिरझिर चालू आहे, त्याच्यामध्ये जर काढून घेतलं आपण तर तिथं झालेली जखम आणि त्या जखमेतून जी बुरशी असतात, फ्युजारियम असतील, सिरेटोसिस्टिस असेल किंवा फायटोपथोरा असेल, यांसारख्या बुरश्या जर आत गेल्या तर तुम्हाला मररोग त्या ठिकाणी कंट्रोल होणं मुश्किल असतं. कारण एकदा का त्यांनी खोडामध्ये प्रवेश केला तर ती पूर्ण त्या ठिकाणी खोडातून मुळापर्यंत जातं आणि एकदा मुळापर्यंत गेल्यानंतर ते तुम्हाला कंट्रोल होणं मुश्किल असतं. म्हणून सिंगल स्टेम करणं गरजेचं आहे. आणि सिंगल स्टेम केल्यामुळे त्या ठिकाणी आगाऱ्यांची संख्या असेल किंवा वॉटरशूट असतं तर त्या ठिकाणी कमी येतं. वॉटरशूट येतात नाही म्हणत नाही, पण जे बहुखोड पद्धत आहे त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीनं प्रमाण त्याचं कमी असतं. कुठंतरी तुम्हाला अख्ख्या प्लॉटमध्ये एक 7 ते 8 किंवा 10 ते 15 झाडांना त्या ठिकाणी वॉटरशूट मिळत असतात. हे झालं ह्याचं फायदा. तोटा तुम्हाला ह्याचा कोणताही त्या ठिकाणी सिंगल स्टेमचा तोटा नाही. सिंगल स्टेम केल्यानं तुमचं जे झाड आहे त्याची कॅनॉपी तुम्ही अजून सुद्धा माझ्या मागं बघू शकताय किंवा सेटिंग वगैरे त्या ठिकाणी बघू शकताय. आता ह्याच बागेमध्ये आपण पहिल्या वर्षी त्या ठिकाणी 350 कॅरेट त्या ठिकाणी माल काढलेला आहे. म्हणजे आपली झाडं बघायला गेली तर एक 320 झाडं आहेत. म्हणजे बऱ्यापैकी 2 मिनिटासाठी धरायला गेलं तर प्रत्येक झाडाला 20 किलो माल पहिल्या भाराला आपण काढला आहे. आणि ह्या वेळेस सुद्धा आपलं टार्गेट आहे 1.5 कॅरेट, म्हणजे 30 किलो ते 25 ते 30 किलो माल एका झाडाला त्या ठिकाणी निघेल. अशी त्या ठिकाणी सेटिंग तुम्ही आता त्या ठिकाणी बघू शकता. सगळी सेटिंग वगैरे त्या ठिकाणी बरीच झालेली आहे. प्रत्येक त्या ठिकाणी झाडावर बघायला गेलं तरी आता 80-90 80-90 सेटिंग आहे आणि अजून त्या ठिकाणी कळी निघाय चालू आहे. तुम्ही बघू शकता की अजून कळी निघाय चालू आहे. ह्याच्यामध्ये आपला एक असा तोटा झाला होता की जो आता पाऊस चालू होता तर ह्या पावसामुळे बऱ्यापैकी कळी जी उमारलेल्या कळीमध्ये कंटिन्युअसली पाऊस असल्यामुळे एक 10 ते 15 दिवस आपल्याकडे कंटिन्युअसली पाऊस होता आणि त्याच्यामुळं पाऊस त्याच्या त्या कळीमध्ये जाऊन त्या ठिकाणी कळकुच झाली किंवा त्या ठिकाणी त्याचं सेटिंग झालं नाही, ती गळून पडली होती. तुम्ही बघू शकता की गळून बऱ्यापैकी पडलेलं आहे. त्याच्यामुळे थोडं सेटिंग कमी झालं, पण आता निघाय चालू झालं आहे. पण जे आपल्याला सेटिंग पाहिजे होतं तेवढं सेटिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. जास्त पण त्या ठिकाणी काय आपला लॉस झालेला नाही. पावसामुळे थोडासा लॉस झाला आहे, पण जास्त जे आपला इकॉनॉमिकल लॉस म्हणतो तो काय त्या ठिकाणी झालेला नाही. बऱ्यापैकी अजून सुद्धा कळी निघते, जिथं कळी निघली नव्हती तिथं अजून सेटिंग चालू आहे. त्याच्यानंतर ना दुसरं गोष्ट म्हणजे आता बेडवरती लागण आणि डबल लॅटरल. आता तुम्ही इथं बघू शकताय की लागण बेडवरती आहे. बेडची उंची जास्त नसून त्या ठिकाणी 12 इंच फक्त उंची आहे, कारण की जास्त ही काही आपलं काळवट रान नाही, एक मुरमाड टाईप किंवा पांढरपुटी रान आपण त्याला म्हणतो. इथं एक त्या ठिकाणी ड्रिपर आणि इकडे एक ड्रिपर आणि इकडे एक ड्रिपर, असं 2 लॅटरला 2 ड्रिपर आहेत. आणि इथं बघू शकताय खात वगैरे आपण इथं पूर्ण भरलेलं होतं. आता ही खात भरलेलं असताना तुम्ही इथं बघू शकताय की त्या ठिकाणी अशा मुळ्या वगैरे पूर्ण या खतामध्ये येत असतात. आता पहिली पद्धत जी होते तर ते त्या ठिकाणी पहिल्या पद्धती कशा होत्या तर त्या ठिकाणी बेडवरती इथं डोस टाकणे, म्हणजे दोन्ही झाडाच्या मध्ये त्या ठिकाणी डोस टाकत होते आणि त्याच्यामुळं काय होत होतं तर त्याला म्हणावं इतका सपोर्ट राहत नव्हता. पण डबल लॅटरल आल्यामुळे दोन्ही साईडला ते मुळ्या वाढतात, दोन्ही साईडला खत भरल्यामुळं, आणि त्या ठिकाणी मुळ्यांना एकदा का फिट्ट झाल्यानंतर ना मुळ्या त्या ठिकाणी किती वार आले तरी तुमचं झाड सिंगल स्टेमवरचं असू द्या किंवा बेडवरचं झाड असू द्या अजिबात पडत नाही. किंवा तुम्ही आत्ताही बघू शकता की एकही झाड तुम्हाला कल्ल्याला दिसणार नाही किंवा पडल्याला दिसणार नाही. का तर सुरुवातीपासून डबल लॅटरल टाकले आणि सुरुवातीपासून आपण झाडाच्या त्या ठिकाणी डाव्या साईडला आणि उजव्या साईडला असं खत भरत भरत त्या ठिकाणी नळ्या बाहेर बाहेर काढत लॅटरल घेतले आणि बेड त्या ठिकाणी साईज त्याची मोठी केली.
त्यामुळं त्याचा फायदा झाला आपल्याला आणि झाड कुठेही तुम्हाला पडलेलं दिसणार नाही. तर हाच सांगण्याचा एवढाच उद्देश होता की त्या ठिकाणी सिंगल खोड आणि बहुखोड जे आहे तर त्याच्यामध्ये एवढाच तोटा आहे की बहुखोड ठेवू नका, कारण ठेवल्यानंतर तुम्हाला बरेच त्या सामोरे जावं लागतंय. किंवा पहिल्या ज्या आमच्या बागा होत्या, जेव्हा आमची भगव्याची बाग होती किंवा सुपर भगव्याची बाग होती, त्याच्यामध्ये आमच्या बहुखोड पद्धती होत्या, म्हणजे एका झाडाला 2 खोडं, 3 खोडं, 4 खोडं अशा होत्या. मग त्याच्यातून काही तोटं झालं किंवा काय त्याच्यातून आम्ही शिकलो आणि त्याच्यानंतर आता मग सिंगल स्टेमकडं वळालो आणि सिंगल स्टेमकडून आपल्याला त्या ठिकाणी चांगला त्या ठिकाणी त्याचा फायदा झालेला दिसून येतोय. आता बघायला गेलं तर तुम्ही बघू शकता की आत्ताच्या भारामध्ये किंवा आत्ता जर समजा चालू ट्रेंडिंग किंवा मार्केटमध्ये बघायला गेलं तर शरद किंग नावाची जी व्हरायटी आहे तर त्या ठिकाणी ती खूप फेमस झालेली आहे. का फेमस झालेली आहे तर त्याचा जी साईज असेल किंवा त्याचा जे आकार असेल किंवा जे एक्सपोर्टला चालणारा माल आहे तर ते आपल्याला मिळतोय त्याच्यापासून, किंवा जे 400 ग्रॅमचं फळ असेल तिथून पुढे त्याची साईज मिळते, 600 ग्रॅम 700 ग्रॅमपर्यंत फळ मिळते, किंवा म्हणजे त्याला आपण एक्सपोर्ट क्वालिटीचं फळ म्हणू तर ते मिळतंय, त्याच्यामुळे त्याला मागणी वाढलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे मागच्या एक 4-5 वर्षामध्ये बघायला गेलं तर तेल्यामुळं असतील किंवा मररोगामुळं बऱ्याचशा बागा गेल्या होत्या आणि ते शेतकरी आता पुन्हा त्या ठिकाणी लागण त्यांची चालू आहे की रेट वाढायला लागलेत आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी लागणी चालू आहेत. एका शेतकऱ्यांचा प्रश्न होता की <clears throat> rate कमी होतील का, आता लागणी वाढायला चालू झाली त्याच्यामुळे रेट काय कमी होतील का? रेट काय कमी होतील असं मला काय वाटत नाही, कारण म्हणावी इतका बागा त्या ठिकाणी अजून झालेल्या नाहीत. ज्या पहिल्या तुलनेत जर आत्ता बघायला गेलं तर तेवढ्या बागा नाहीत, कारण पहिल्या बघायला गेलं तर प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाची बाग होती, पण आत्ता ती परिस्थिती नाही. आत्ता बघायला गेलं तर एक गावामध्ये 2 ते 3 शेतकऱ्यांच्याच बागा आहेत, त्याच्यामुळे जास्त डाळिंबाचं क्षेत्र नाही, त्याच्यामुळे दर वाढलेले आहेत. आणि अजून जरी लागणे झाल्या तरी आत्ता जो दर आपल्याला मिळते 200 रुपये, कुठं 250 रुपये, कुणाला 135 रुपये, कुणाला 150 रुपये, तो कमीत कमी एक 10-20 रुपयाने रिवर्स येऊ शकतो, याच्या पलीकडे काही त्या ठिकाणी होऊ शकत नाही. ते पण जर शेतकऱ्यांनी जर बागा प्रॉपरली टिकवल्या किंवा जर त्या एक्सपोर्ट क्वालिटीचा जर माल जर तयार केला तर त्या ठिकाणी दर कमी येऊ शकतो, किंवा जास्त जर आवक झाली तर त्या ठिकाणी दर पण मला वाटत नाही की दर कमी येईल, कारण शेतकरी बघायला गेलं तर आता पहिलं मृगभार फक्त धरत होती, पाण्याची उपलब्धता नव्हती किंवा बऱ्याचशा गोष्टी होत्या, पण आता शेतकरी बघायला गेलं तर तिन्ही भारामध्ये त्या ठिकाणी बाग धरण्यात चालू आहे. मृगभार असेल, तुमचा हस्ता असेल किंवा आंबे असेल, या तिन्ही भारामध्ये त्या ठिकाणी बागा धरणं चालू आहे. त्याच्यामुळं जो मालाचं विभाजन आहे तर ती होतंय, म्हणजे प्रत्येक पूर्ण वर्षभर डाळिंब चालू आहे त्या, त्याच्यामुळे एकदम माल बाजारामध्ये न येत नाही, त्याच्यामुळं त्याचा जास्त दरावरती काय फरक होईल असं मला वाटत नाही. त्याच्यानंतर ना आता ही जर बाग बघायला गेली तर आपली ही 2.5 वर्षाची बाग आहे, मग अशी मी सांगितलं एकदा. आणि ह्याच्यातलं अंतर होतं 12 फूट अंतर आहे, 2 ओळीतील अंतर 12 फूट आहे आणि 2 झाडातील अंतर त्या ठिकाणी 8 फूट ठेवलेलं आहे. आणि हेच आपण त्या ठिकाणी आपल्याला अंतर योग्य वाटलं आणि याच्यानंतर आपल्याला वाटलं की थोडी जागा त्या ठिकाणी जास्त राहते, मग आपण काय केलं तर आपला ह्याच्या खालीच एक शरद किंगचा प्लॉट आहे, तर त्याच्यामध्ये आपण दोन ओळीतील अंतर कमी केलं 1 फुटानं आणि 11 फुटावरती ते आणलं आणि दोन झाडातील अंतर जे 8 फूट होतं किंवा जे गॅप वगैरे दिसत आहेत आपल्याला, तर त्या ठिकाणी आपण 7 फुटावरती अंतर आणून शरद किंगचं ठेवलेलं आहे. म्हणजे त्याची लागण बघायला गेली तर आपली शरद किंगची मागे एक व्हिडिओ मी आपला ह्या व्हिडिओच्या आधी एक यूट्यूबला व्हिडिओ आहे शरद किंगचा, तर त्याच्यामध्ये 11 बाय 7 वरती लागण त्या ठिकाणी आहे आपल्या आणि ती सुद्धा त्या ठिकाणी प्रॉपर लागण झालेली आहे किंवा त्याची वाढ वगैरे तुम्ही मागचा व्हिडिओ बघून घेऊ शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन. तर त्याची वाढ आहे. तर शरद किंगची रोपं वगैरे घेत असताना थोडी चौकशी करा किंवा एक क्वालिटी रोपं असतील तर तीच घ्या, कारण आता शरद किंगच्या रोपांची मागणी असल्यामुळे फसवण्याचं प्रमाणसुद्धा वाढू शकतं किंवा तेलाची रोपं देऊ शकतात किंवा मररोग असणाऱ्या डाळिंबीवरती गुटे बांधून जर दिली तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा तोटा त्या ठिकाणी पुढं होईल किंवा सुरुवातीला ती कळणार नाही किंवा जेव्हा आपण भार धरेल तेव्हा त्याचं आपल्याला तोटं कळतील. त्याच्यामुळे थोडीशी चौकशी करा किंवा एक दोन जणांना विचारा आणि नंतरच त्या ठिकाणी रोपं बुक करा किंवा चांगली रोपं घ्या. तर एवढंच त्या ठिकाणी या व्हिडिओतून सांगायचा उद्दिष्ट होता. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसेच जर अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलला बघायला मिळतील.